नमस्कार, अ, श्री लक्ष्मी अग्रोमार्ट माझं काउंटर आहे आणि अ, कृषी विकास दोन हजार पंचवीसला व्हिजिट द्यायला आलो होतो आणि इथे उत्तमरित्या इथं पिकाचे प्रात्यक्षिक बघितले आणि त्यामध्ये सर्वात म्हणजे आवडता जो आमचा विषय जो होता तो झेंडू, कलिंगड, कांदा आणि सर्वात महत्त्वाचे पपई. आमच्या परिसरामध्ये पपई हे मुख्य पीक आहे आणि इथं आल्यानंतर विक्रम सत्याहत्तर पाहिल्यानंतर व- एक एक हमी पटली की अ, इतर वाहनाच्या तुलनेमध्ये जसे मार्केटचे जे प्रचलित वाहन आहे, इतर वाहन झालेत, त्याच्या तुलनेमध्ये इथं रोगप्रतिकार शक्ती खूप चांगली वाटली. म्हणजे आठ ते नऊ महिन्यामध्ये इथं पिकिंग येतील, साहेबांनी माहिती दिली आम्हाला त्याप्रमाणे. आणि सर्वात महत्वाचं काय, ज्या ज्या पिरियडमध्ये ही लावलेली आहे यावेळेला सर्वात जास्त थ्रिप्स आणि पांढरी माशी याचा प्रादुर्भाव असतो, याच्यावर ते आक्रमण करतात ते किडी, पण व्हायरसचं कुठं नामोनिशान दिसत नाही आहे. त्यांच्या सांगण्याप्रमाणे असं वा लक्षात आलं की ते ही व्हरायटी खरंच सहनशील आहे व्हायरसला आणि अशी जर सत्याहत्तर विक्रम सत्याहत्तर सारखा जर वाण अ, शेतकऱ्याला मिळाला, खरंच त्याचे म्हणजे अ, शेतीचे दिवस चांगले पलटतील आणि सुगीचे दिवस येतील. अ, मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की अ, येणाऱ्या हंगामामध्ये आर्डोर सीडचं विक्रम सत्याहत्तर पपई अवश्य लावा. अ, याच्यात अ, सर्वात ठळक व- वैशिष्ट्य जे यांनी सांगितलं आहे की याच्यामध्ये पपई लावतो म्हटलं तर सगळ्यात मोठा त्रास जो असतो तो मेल फिमेलचा असतो. नर जर झाडं आले तर शेतकऱ्याचं उत्पन्न घटतं. सगळ्यात महत्वाचं आहे की बाजारपेठेमध्ये जाताना अ, दूरच्या बाजारपेठेत जाण्यासाठी फळाची जे टणकपणा लागतो, सारी लागते, कलर फ्लॅश जो लागतो तो एकदम अ, जबरदस्त आहे. मागच्या एक्झिबिशनला आम्ही बघितलं तेव्हा फ्रूट पण बघितले आम्ही, तर अ, सर्व गोष्टीत अ, परिपूर्ण असा हा वाण जो आहे हा अ, म्हणजे ज्याला म्हणतो नाव जसं आहे विक्रम, त्याचप्रमाणे विक्रमी उत्पन्न देणारा वाण हा ठरणार आहे. अ, साधारण फळाचं वजन दीड ते दोन केजी पर्यंत आहे याचं. अ, आपण पाहू शकता, सुंदर असा बाग आहे इथे. धन्यवाद.